नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कौटुंबिक वादाला कंटाळून पतीची आत्महत्या, पत्नीसह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. बाळासाहेब सुरवसे यांच्या मृत्यूने परिसरात हळहळ. या बातमीचे प्रायोजक आहेत Saudagar automobiles and service point Paranda. Motorcycle धारकांसाठी खुशखबर, नवरात्र निमित्त सर्व कंपनीच्या मोटरसायकलची फ्री सर्व्हिसिंग तसेच ऑइलसह प्रत्येक पार्टवर डिस्काउंट मिळेल. सवलत दिनांक एक ऑक्टोबर ते तीन ऑक्टोबर पर्यंत आहे. या संधीचा लाभ घ्यावा. पत्ता करमाळा रोड, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजूला, छत्रपती शिवाजी महाराज शॉपिंग सेंटर, परंडा. आता बातमी विस्ताराने. कौटुंबिक वादातून झालेल्या भांडण व मारहाणीच्या त्रासाला कंटाळून बाळासाहेब अशोक सुरवसे राहणार वडगाव काटी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून या प्रकरणी पत्नीसह दोघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा तुळजापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की बाळासाहेब सुरवसे राहणार वडगाव काटी, तालुका तुळजापूर यांच्या कुटुंबात गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. या वादातून सतत भांडण व त्यांना मारहाण करण्यात आल्याने या त्रासाला कंटाळून बाळासाहेब सुरवसे यांनी शेतातील लिंबाचे झाडास गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी बाळासाहेब यांचे वडील अशोक सुरवसे यांच्या फिर्यादीवरून मयताची पत्नी आरोपी सुवर्णा बाळासाहेब सुरवसे व कृष्णाथ उर्फ आबा रामलिंग म्हमाने यांच्या विरुद्ध दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.